माझ्या बायकोच्या अंगात भूत घुसलं आहे, ती दूर दिवस रात्र झुलत राहते. असं कळले की तुमच्या गावात खूप मोठे बाबा आहे, ते बंगालवरून सोळा गाड्या विद्या शिकून आलेले आहे, त्याच्यामुळे आलो इथे. आहे का तुमच्या गावात असे बाबा जे माझ्या बायको
आहे ना, खूप मोठे साधू आहे, सोळा विद्या शिकून आले.
भूत आलं, भूत आलं, भूत आक्रोळे विक्रोळे, भूत आलं. त्यामुळे आलो इथे. आहे का घालवा मग हे भूत बाबा.
तू आता चिंता करू नको, मी बंगालमध्ये जाऊन.
अरे गोसाव्या, तू काय माझ्या अंगातलं भूत उतरवणार आहेस? एक साधं भूत आलं तर तू घाबरलास. तुझी चड्डी पिवळी झाली तर तू माझ्या अंगातलं काय भूत काढणार आहेस?
हे बालिके, तू मला कमी समजू नकोस. तू माझ्यावर शंका घेतेस, पण मी तुला माझा चमत्कार दाखवणार आहे. तुला काय वाटलं मी माणसाची बकरी, कुत्रे, मांजर बेकार चलन करून दाखवतो. तुझं भूत तर काय, एका त्या भूत म्हणजे माझ्या डाव्या हाताचा मळ आहे, कळलं का? आता मी तुला माझा चमत्कार दाखवतो. मी माणसाचा कुत्र्याचा पिल्लू करून टाकतो. ओ बगनी बागोदरी, ओ बच्चा, कुत्ता बच्चा.
तुला काय वाटलं मी माणसाचा डायरेक्ट कुत्र्याचा पिल्लू करून टाकला, आता डायरेक्ट माणसाचा मांजर करून टाकतो. ओ बगनी बाबा तरी अमिताभ बच्चनचा माझा पंजा. तुला काय वाटलं मी अजून एक तुला मन तुला अजून एक माझ्या मंत्रातून मी तुला कावळा करून दाखवतो माणसाचा. ओ बगनी बाबा तरी अमिताभ बच्चनचा कावळा पंजा. बघितलंस? तुला मी माणसाचा आता डुक्कर करून दाखवतो. ओ बगनी बाबा तरी आलिया भट्टचा डुक्कर पंजा. बघितलंस?
अरे हे तर साधारण मनुष्याचं झालं, तू त्या भूताचं काहीतरी करून दाखव.
ओ बगनी बाबा तरी अमिताभ बच्चनचा आलिया भट्टचा कुत्ता पंजा. बघितलंस? तुझ्या भूताचे डायरेक्ट कुत्रे करून टाकले. आता बघ, आता मी तुझं भूत पळून लावलो. ओ भाग.
बाबा, तुमचा हा चमत्कार मला पटला. हे भूत घालवण्यासाठी काय लागेल तुम्ही मला सांगू शकता साहित्य?
नारळ, लिंबू, मिरच्या आणि एक लाख रुपये माझी दक्षिणा लागेल. जमत असेल तर लगेच घेऊन ये, मी तुझं भूत पळून लावतो.
लिंबू नारळ कोंबडा उतारा, लिंबू नारळ कोंबडा उतारा. या भूताने धरिला थारा. भूत लागले नारदाला, पोरे झाली साठ त्याला. भूत लागले ध्रुव बाळाला, उभा अरण्यात ठेला. भूत जबर मोठे गे बाई झाली बाई झाली झाली गडबड करू आहे, झाली गडबड करू आहे. भूत जबर मोठे गे बाई झाली गडबड करू आहे.
लिंबू, नारळ, कोंबडे, मिरच्या आणि एक लाख रुपये माझी दक्षिणा. जमत असेल तर लगेच घेऊन ये. तुझ्या घरातून, गावातून तुझा भूत पळून लागतो.
बरं बाबा, धरा हे साहित्य.
ओम क्लीम चामुंडा, आर्या भट्ट स्वाहा, करिश्मा कपूर स्वाहा, अमिताभ बच्चन स्वाहा, अमिताभ बच्चन स्वाहा. ओम बंगडी बाबा ओम बच्चन, इसके हाथ से भूत निकल जाओ.
भूत जबर मोठे गे बाई झाली गडबड करू आहे, झाली गडबड करू आहे, झाली गडबड करू आहे. भूत जबर मोठे गे बाई झाली गडबड करू आहे.
नमस्कार मंडळी, हे बघा, हे भूत खरोखरच होतं. दोन वर्षापासून या भूताने मला त्रस्त केलं होतं. का माहिती हे साधू बाबा कुठून आले, काय आले आणि माझ्या अंगातलं भूत लवकरच पळून गेलं. हे भूत खरोखरच आहे. हे भूत पळवण्यासाठी म- मी किती सारे दवाखाने गेले, विदेशात गेले, तरी मला काहीच फरक पडला नाही. पण हे साधू बाबा आले आणि माझ्या अंगातलं भूत लवकर उतरून टाकलं. एकदा हे भूत नारदाला लागलं होतं, त्याचं काय झालं माहितीये का तुम्हाला? काय काय झालं? अहो, त्या नारदाची नारदीन झाली. एकदा नारद देवाकडे गेले. देव म्हणजे कोण? कृष्णाकडे ते गेले आणि कृष्णाला म्हणाले, देवा तुझ्याकडे सोळा हजार एकशे आठ बायका आहेत, तर त्यापैकी एक बायको मला दे. मग कृष्ण म्हणाले की हे बघ नारदा, ज्या घरात मी तुला दिसणार नाही त्या घरातली बायको तुझी. असं करत करत नारद एका पहिल्या घरी गेले. तिथे देव झोपलेले होते. नारदा म्हणले, या घरात आहे तर मग पुढच्या घरात नसेल. नारद दुसऱ्या घरात गेले. तिथे देव स्नान करत होते. त्यांना वाटलं की नाही का हे भूत हे हे कृष्णदेव तिसऱ्या घरात नसेल. मग ते तिसऱ्या घरात गेले. तिथे देव नाश्ता करत होते. चौथ्या घरात गेले तर देव जेवण करत होते. पाचव्या घरात गेले तर देव देव देवपूजा करत होते. असे करत करत देव नारद सोळा हजार एकशे आठ घरात दिस गेले. पण त्या सोळा हजार एकशे आठ घरात नारदाला कृष्ण दिसले. त्यानंतर नारद थकून एका विहिरीपाशी गेले. त्या विहिरीत ते स्नान करायला उतरणारच की ते त्या विहिरीत पडाले. विहिरीतून वरती आले तर काय, त्या नारदाची नारदीन झाली. नंतर त्या नारदाला साठ पोरे झाली. एवढंच नाही, हे भूत ध्रुव बाळाला देखील लागलं होतं. त्या ध्रुव बाळाचं काय झालं तुम्हाला माहिती आहे का? अहो काय झालं, ध्रुव बाळ एकटा अरण्यात गेला. अरण्यात तपश्चर्या केली व त्याला देवप्राप्ती झाली. आपल्यालाही देवप्राप्ती होण्यासाठी प्रथम नामस्मरण करावे. नामस्मरण केले की संतांची कृपा होते. संतांची कृपा झाली की देव कृपा होते. देवाची कृपा झाली की आपलं अंतर्गत शुद्ध होते. अंतर्गत शुद्ध झाले की आपले मनोगत पूर्ण होते, जसे माझे झाले आहे. तुमचे मनोगत पूर्ण करण्यासाठी तुम्ही संतांची भेट घ्या. संत म्हणजे कोण? संत ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज. हे जरी आज नसले आपल्यात तरी यांच्या गाथा पुराण गाथा पुराण रामायण महाभारत हे सर्व आहे. हे वाचल्यावर आपले अंतःकरण शुद्ध होते व आपले मनोगत पूर्ण होते. बोला पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
एका जनार्दने भूता सर्वा ठाई सदोदिता भूत जबर मोठे ग बाई झाले धडपड करत आहे. भूत जबर मोठे ग बाई झाली धडपड करत आहे. झाली धडपड करत आहे. भूत जबर मोठे ग बाई झाली धडपड करत आहे.
भूत बाजार मोठे ग बाई, झाले धडकत करकत आहे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.